चंद्रभागेला महापूर, आमदार समाधान आवताडे यांनी केली पूर परिस्थितीची पाहणी. स्थलांतर केलेल्या कुटुंबियांना आवश्यक सुविधा देऊन पूर नियंत्रणासाठी प्रशासनाला सज्ज राहण्याचे आमदार आवताडे यांच्याकडून निर्देश. पंढरपूर प्रतिनिधी. उजनी आणि वीर धरणातून भीमा नदीला सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे पंढरपुरात चंद्रभागेला महापूर आला आहे. पावणे दोन लाख क्युसेक वेगाने विसर्ग सुरू असल्याने गुरुवारी पंढरपूर परिसरातील नदीकाठच्या सखल भागात पाणी शिरण्यास सुरुवात झाली आहे. गुरुवारी चंद्रभागा नदीला निर्माण झालेल्या पूर परिस्थितीची पाहणी आमदार समाधान आवताडे यांनी केली. यावेळी त्यांनी नदीकाठच्या असलेल्या व्यासनारायण आणि अंबिकानगर झोपडपट्टीतील महापुरामुळे उपजिल्हा रुग्णालयासमोरील भक्तनिवास येथे स्थलांतरित करण्यात आलेल्या तीनशेहून अधिक कुटुंबातील नागरिकांची भेट घेऊन स्थलांतरित कुटुंबियांना आवश्यक सुविधा उपलब्ध करून देऊन पूर परिस्थितीचे नियंत्रण करण्यासाठी प्रशासनाला सज्ज राहण्याचे निर्देश दिले. यावेळी तहसीलदार सचिन लंगुटे, मुख्य अधिकारी महेश रोकडे यांच्यासह विविध भागाचे प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. काही दिवसांपासून धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस होत असल्याने उजनी धरण क्षेत्रावरील सर्व धरणे पूर्ण क्षमतेने भरलेली आहेत. पूर नियंत्रणासाठी पुणे व सातारा जिल्ह्यातील धरणामधील अतिरिक्त पाणी भीमा नदीत सोडण्यात येत आहे. उजनी धरणातून व वीर धरणातून सोडलेले पाणी पंढरपुरात दाखल होत असल्याने गुरुवारी चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहत असून नदीला महापूर.